Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. ओबीसी मुस्लिम एकीकरणातून सामाजिक परिवर्तन शक्य. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या साठ टक्के असलेला ओबीसी समाज तो तीनशे शहाऐंशी जातींमध्ये महाराष्ट्रामध्ये विभागला गेलेला आहे. या समाजाला त्याचे हक्क व अधिकार मिळवून द्यायचे असेल तर पंधरा टक्के असलेल्या मुस्लिम बांधवांशी वैचारिक देवाणघेवाण करून सामाजिक परिवर्तन करून राजकीय अस्तित्व निर्माण करता येऊ शकतं, अशी भूमिका ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं आयोजित मोर्शी, जिल्हा अमरावती या ठिकाणी आयोजित मुस्लिम ओबीसी समाज मेळाव्यात उपस्थित मान्यवरांनी आपली भूमिका व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी जनमोर्चा व राष्ट्रीय उपाध्यक्ष ओबीसी बहुजन पार्टी हे होते. प्रमुख अतिथी म्हणून इंजिनियर मोहम्मद हनी हमीद पठाण, संघटना नागपूर हे होते. याप्रसंगी सुनीता काळे, मायाताई गोरे, डॉक्टर विलास काळे, प्राध्यापक कमलनारायण उईके, इरफान खान, मोहम्मद तौफिक पटेल, नंदकिशोर रेकुळवाळे, जावेद काझी साहब, पठाण सर, वानखडे काका, मुख्य आयोजक महेंद्र भातकुले हे होते. ओबीसी मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन आरक्षणाची लढाई संविधानाच्या चौकटीत राहून लढायची आहे आणि आपले हक्क आणि अधिकार मिळवून घ्यायचे आहेत, ही भूमिका उपस्थित वक्त्यांनी याप्रसंगी व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फुले शाहू आंबेडकर विचाराचे पाईक इंगळे काका यांनी केलं आहे.